बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात येणार आहे. Yavatmal आर्णी रोडवरील वनवासी मातोरी ते पोस्टल ग्राउंड असा भव्य मोर्चा काढण्यात येईल. सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. यावेळी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे आणि याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊया.
Hyderabad gazetteer आणि Sipian berar गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आज Yavatmal च्या वनवासी मारुती ते पोस्टल ग्राउंड असा भव्य जन आक्रोश महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बंजारा कृती समिती आणि Banjara mahasangh यांच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येत आहे. Yavatmal जिल्ह्यात जर पाहिलं तर बंजारा बांधव मोठ्या संख्येने Yavatmal जिल्ह्यात आहेत. जवळपास या महामोर्चामध्ये 1 लाख बंजारा बांधव येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. वनवासी मारुती ते पोस्टल ग्राउंड असा हा मोर्चाचा महामार्ग असल्यामुळे या ठिकाणी कुठलीही अनुचित घटना घडू नये, त्यामुळे त्यासाठी पोलिसांनी सुद्धा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर बंजारा बांधव आता एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी आक्रमक होताना दिसून येत आहेत आणि त्यामुळेच आज Yavatmal जिल्ह्यात हा बंजारा बांधव या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.